सामाजिक सहकार आणि राजकीय जीवनात काम करत असताना कोणाला वाटत नसतं की आपण आमदार व्हावं. सामाजिक सहकार आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे प्रशांत परिचारक यांना आमदारकी मिळाली, पण विधान परिषदेची. दोन हजार चौदाचे विधानसभेत जाण्याचे स्वप्न हे विधान परिषदेत जाऊन त्यांनी पूर्ण केले, मात्र विधानसभेत जाण्याची रुखरुख कायम जाणवते. त्याच पद्धतीनं साखर कारखानदारीत अल्पावधीत नावाजलेले नाव म्हणजे अभिजित पाटील. त्यांनीसुद्धा आमदारकीची तयारी ही सुरू केली आहे. स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्यासारखीच त्यांची वाटचाल ही दिसून येत आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा देखील या जागेवर दावा असेलच, तर मग परिचारक आणि पाटील हे दोघे आमदार कसे होऊ शकतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. भारत नाना भालके यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांना उमेदवारी मिळेल आणि ते जनतेतून आमदार होतील अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये होती. मात्र भाजपाने समाधान आवताडे यांना उमेदवारी दिल्याने कार्यकर्ते हे नाराज झाले होते. पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा कसल्याही परिस्थितीत निवडून आणायचे असे म्हणत परिचारक यांनी देखील प्रामाणिक प्रचार करून ते ही जागा निवडून आणली. आता मात्र प्रशांत परिचारक यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्याची मागणी ही जोर धरत आहे. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील त्या दृष्टिकोनातून पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. मात्र भाजपाने पुन्हा एकदा समाधान आवताडे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे तिकीट हे दिले तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासमोर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय खुला असणार आहे. परिचारक आणि पवार यांचे संबंध हे जगजाहीर आहेत. वेगवेगळ्या पक्षात राहून देखील त्यांनी संबंध जपल्याचे पाहायला मिळत आहे. परिचारक आणि पवार यांच्या भेटीच्या चर्चा या अधूनमधून आपल्या इथे रंगत आहेत, मात्र त्याला कधी पुष्टी मिळाली नाही, त्यामुळे त्या चर्चा हवेतच राहिल्या आहेत. आता राहिला प्रश्न विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या उमेदवारीचा. अभिजित पाटील यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विधानसभेची तयारीही सुरू केली आहे. संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला आहे. असे असले तरी अभिजित पाटील यांना माढा विधानसभा मतदारसंघातून उभा राहण्याची देखील मोठी मागणी आहे. कारण बबनदादा शिंदे हे सलग सहा टर्म आमदार असल्यामुळे त्यांच्या विरोधात अँटी इनकम्बन्सी निर्माण झाली आहे. तसेच त्यांचे पुत्र रणजितसिंह देश शिंदे हे देखील विधानसभा लढवण्याची शक्यता आहे. अभिजित पाटील यांच्यासमोर रणजितसिंह शिंदे यांचा टिकाव लागणार नाही असे बोलले जात आहे.
तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्रही मोठ्या प्रमाणावर माढा मतदारसंघात येते. अभिजित पाटील यांचा मोठा गट हा या मतदारसंघात आहे. तसेच या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर ऊस उत्पादक शेतकरी असल्यामुळे विठ्ठल सहकारी साखर कारखाना देखील चांगले गाळप करत आहे, ऊसाला चांगला दर देखील देत आहे. तसेच या मतदारसंघात बहुसंख्य मराठा समाज असल्यामुळे जातीय समीकरणे देखील जुळून येऊ शकतात. त्यामुळे अभिजित पाटील यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाऐवजी माढा विधानसभा मतदारसंघातून ते निवडून येऊ शकतात. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून जर अभिजित पाटील यांनी परिचारक यांना सहकार्य केल्यास माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा विधानसभेत जाण्याचा मार्ग हा सुखकर होऊ शकतो आणि माढा विधानसभेला परिचारक यांनी अभिजित पाटील यांना सहकार्य केल्यास ते देखील विधान परिषदेत जाऊ शकतील अशी शक्यता नाकारता येऊ शकत नाही, कारण राजकारणात काहीही घडू शकतं. त्यामुळे अभिजित पाटील आणि परिचारक यांचा गट देखील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येऊ शकतो. आपण या फक्त राजकीय शक्यता वर्तवत वर्तवत आहोत, कारण गेल्या दोन विधानसभेच्या निवडणुकीत परस्पर विरोधी लढणारे परिचारक आणि आवताडे हे एकत्र आल्याचे आपण सर्वांनी पाहिले आहे आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अभिजित पाटील आणि माजी आमदार प्रशांत परिचारक हे एकत्र येऊन जनतेतून आमदार होण्याची शक्यता आहे असे आपण म्हणू शकतो. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारचे नवनवीन राजकीय विषय ऐकण्यासाठी कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.